तर बघा काय माहिती, टेट टेट परीक्षेचे प्रवेशपत्र वेबसाईटवर उपलब्ध झाले. मंगळवारपासून परीक्षेचा परीक्षेला सुरुवात. दोन टप्प्यात परीक्षा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत आयोजित शिक्षक ब अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दिनांक सत्तावीसपासून सुरू होणार आहे. राज्यभरातून दोन लाख सत्तावीस हजार दोनशे एकोणतीस उमेदवार परीक्षेला सामोरे जाणार असून गुणवत्तेनुसार उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना शिक्षक भरतीत संधी मिळणार आहे. दिनांक सत्तावीस मे ते पाच जून दरम्यान दोन टप्प्यात घेतली जाणार आहे. परिषदेने शनिवारी प्रवेशपत्र उपलब्ध करून दिले आहे. राज्य शासनाच्या शिक्षण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेसाठी टेट अनिवार्य आहे. यंदा चौदा मेपर्यंत अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर परिषदेने चोवीस ते दोन दोन जून या संभाव्य परीक्षेचा कालावधी जाहीर केला होता. मात्र या कालावधीत राज्य लोकसेवा आयोगाची गट क पदाची परीक्षा तसेच काही कृषी आणि मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा येत असल्याने उमेदवारांनी परीक्षा महिनाभर पुढे ढकलण्याची मागणी केली. त्यामुळे परीक्षा दिनांक सत्तावीस मे ते पाच जून दरम्यान घेण्याचे परिषदेने जाहीर केले आहे. उमेदवारांना M S C Pune dot in या संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. उमेदवारांनी परिषदेच्या दिलेल्या सूचना, प्रवेशपत्रात नमूद केलेली माहिती आणि संकेतस्थळावरील माहिती पुस्तिकेतील सूचनाचं काटेकोरपणे पालन करण्यास सूचना देण्यात आल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. पुढे सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.